ऊर्ध्व पैनगंगा उजवा कालवा अद्यापही अपूर्ण, कालवा पूर्ण झाले म्हणून शासनाने दिले पत्र, शेतीचे नुकसान. उपसरपंच देविदास दुड्डे यांची प्रतिक्रिया. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे.
करकेली कॅनलचे ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प उजवा कालवा या कॅनलचं काम अर्धवट राहिल्यामुळे चिकना या शिवारातून जात असलेल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान आहे. म्हणून मी लोकमान्य लोकप्रिय आमदारांना विनंती करतो की आपण सर्वांना मिसळून या चिकना या शिवारातील शेतातील नुकसान होणाऱ्या शेताला ह्या आपण वाचवावं आणि या अर्धवट कॅनलच्या कामाची पूर्तता करून आपण या शेतकऱ्याला सुखी मिळवून द्यावा हे विनंती करतो. परंतु दोन हजार बावीसलाच काम संपले म्हणून आम्हाला नोटीस पाठवत आहेत, पण नोटीसवर नोटीस शासनानं, पण कॅनलचं काम झालेलं आहे का आपण पण पाहिलात आणि आजही पाहत आहात. म्हणून आम्हाला सर्वांना विनंती आहे, साहेबांना पोटतिडकीने विनंती आहे की आपण ह्या कामाची लक्षात घेऊन हे काम संपूर्ण करत असाल तरच शेतकरी आम्हाला तीव्रता नाही तर तीव्रता शेतकऱ्यांना आमदारावर रोष म्हणून राहतील ही विनंती आहे आमदार साहेबाला की आमदार साहेबांना विनंती आहे की आपण अनेक बी आपण स्वतः येऊन पाहू शकता, करकेली, मंगनाळी आणि पाटोदा ह्या शिवारातून अतोनात शेतीचं पाणी पडले की नुकसान होत आहे. फायदा तर नाहीच, परंतु शेतीचं नुकसान पण होत आहे. म्हणून या अर्धवट कामाला पूर्तता करून या शिवारातील हरित क्रांती करावं हे विनंती आहे. अनंत अन्यथा आम्ही हे सर्व शेतकरी तीव्र आंदोलन आपण आपल्या समोर आणि शासनाच्या समोर करण्याकरता आम्ही त-, तत्पर तयार आहोत. याकरिता विनंती आहे, या विनंतीला मान दिलात तर आपण धन्यवाद राहील, अन्यथा या शेतकऱ्याला आम्हाला पुढे जावं लागेल, ह्याकरिता विनंती करतो.